नमस्कार मित्रांनो, हर हर महादेव. या तीन स्त्रियांनी महाशिवरात्रीचे व्रत उपवास चुकूनही करू नये, मोठा अनर्थ घडेल. महाशिवरात्रीत हे व्रत सर्वश्रेष्ठ व्रत मानले जाते. या व्रताला जेवढे आहे तितक्या महत्त्वाचे नियम आहेत. जर तुम्ही महत्त्वाचे नियम पाळले गेले तरच आपण केलेल्या व्रताच्या सेवेचे फळ मिळते. महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे कोणत्या स्त्रियांनी महाशिवरात्रीचे व्रत चुकूनही करू नये, त्यांनी कोणत्या संकटाचा सामना करावा लागेल, हे व्रत करत असताना आपण कोणत्या महत्त्वाच्या नियमाचे पालन केले पाहिजे, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून न घेणार आहोत. तर माहिती शेवटपर्यंत पहा आणि तुमचीही भगवान भोलेनाथावर श्रद्धा फक्त असेल तर या व्हिडिओला मनापासून एक लाईक करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा शिवशंकर शंभो लिहायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. महादेवाचे अखंड कृपा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर सदैव राहील. सर्वप्रथम नियम पाहूयात. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्ष चतुर्दशी महाशिवरात्रीचे साजरी केली जाते. यावर्षी 26 फेब्रुवारी 2025 महाशिवरात्री आलेली आहे. तुम्ही वर्षभरात जितके काही सोमवार करता किंवा महादेवाची व्रत वैकल्य वर्षभरात आपण करतो, या सगळ्या व्रताचे पुण्य आपल्याला त्या सगळ्या व्रताचे पुण्य आपल्याला फक्त एका महाशिवरात्रीचे व्रत केल्यामुळे आपल्याला मिळत असते. त्यामुळे प्रत्येक महाशिवरात्रीचे व्रत जरूर केले पाहिजे. गंगेच्या प्रत्येक थेंब इतका पवित्र महाशिवरात्रीचे व्रत असतं. ज्या मुलांचे विवाह जमायला अडचणी येत आहे किंवा बऱ्याच दिवसापासून ज्या मुलांना स्थळ बघतोय, ज्यांना इच्छुक असा वर मिळत नाही किंवा मुले जर असतील तर विवाह जमत नसेल, त्यांचा इच्छुक असे वधू मिळत नसेल तर त्यांनी शुद्ध महाशिवरात्रीचे व्रत जरूर करावे. लवकरच त्यांच्या विवाहाचा शुद्ध योग जुळून येईल. महादेवांना भोळा महादेव असे म्हटले जाते. महादेवाच्या पिंडीवर फक्त एक तांब्या जर पाणी अर्पण केले पाहिजे. आपण अभिषेक जर केला किंवा बेलाचे एक पान जरी राहिले तर महादेव आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात असे म्हटले जाते. पण महादेवाची पूजा करताना नियमसुद्धा तितकेच कडक आहेत. त्यांना नियमाचे पालन आपण जरूर केले पाहिजेत. त्या नियमाचीच माहिती आता मी तुम्हाला देणार आहे. भगवान महादेव आणि माता पार्वती यांचा विवाहसुद्धा महाशिवरात्री दिवशीच झाला होता. त्यामुळे तिथेला अन्याय साधारण असे महत्त्व प्राप्त आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान महादेवांना प्रसन्न करण्यासाठी महादेवाच्या पिंडीवर किंवा महादेवाच्या मंदिरामध्ये भरपूर गोष्टी अर्पण केल्या जातात. त्यामध्ये धोत्र्याचे फूल, पांढऱ्या रंगाचे फूल, त्याचबरोबर एरंडाचे, बेलाचे फळ, तसंच बेलाचे पान, वेगवेगळे झाडाचे पान, फळे सुद्धा अर्पण केले जातात. महादेवांना रुद्राभिषेक करण्यासाठी दुधाचा वापर केला जातो, दह्याचा वापर केला जातो, पंचामृत, त्याचबरोबर मधाचा सुद्धा वापर केला जातो. पण हेच पूजा करत असताना नकळतपणे आपल्याकडून काही चुका घडतात, जे आपण अजिबात केल्या पाहिजेत. नाही चुकीच्या गोष्टी महादेवाच्या पिंडीवर अर्पण केल्या ज्या महादेवाच्या पूजेमध्ये पूर्णपणे वर्जित आहेत, ज्यामुळे महादेव आपल्यावर क्रोधित होतात. महादेव जितके भोळे आहेत, ते एकदम साध्याशी पूजनाने प्रसन्न होतात, तितके ते लवकर क्रोधित सुद्धा होतात. त्यामुळे काही नियमाचे पालन आपण जरूर केले पाहिजे. महाशिवरात्रीच्या दिवशी जास्त वेळ झोपून राहू नका. शक्यतो पहाटे किंवा सूर्योदयापूर्वी उठण्याचा प्रयत्न करा. महिलांनी या दिवशी केस धुतले तरी चालतात. आंघोळ करण्यासाठी सर्वांनी या दिवशी या काळ्या तिळाचा वापर करावा. आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ टाकून आंघोळ करावी. यामुळे तुमच्या घरामध्ये जर काही पितृदोष असेल किंवा कालसर्पदोष असेल तर तो निघून जाईल. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी आंघोळ करताना तुम्हाला काळ्या तिळाचा वापर करण्याचे आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी पांढऱ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे कपडे घालू शकता. काळ्या रंगाचे कपडे या दिवशी अजिबात घालू नका. महाशिवरात्रीच्या दिवशी गहू, तांदूळ, मैदा, अंमली पदार्थ या दिवशी अजिबात खायचे नाही. ज्यांना एखाद्या पदार्थाचे व्यसन असेल त्यांनी महाशिवरात्रीचे व्रत करत असताना व्यसन पदार्थ खाऊ नये. कोणत्याही गोष्टीचे व्यसन करू नये. मग हे व्रत असो किंवा नसो, व्यसन करणे आपल्या शरीरासाठी कधीही घातक आहे. पण प्रत्येकाने आपल्याला शरीराची काळजी स्वतः घ्यायला हवी आणि व्यसन करणे टाळायला पाहिजे. महादेवाच्या पिंडीवर हळदीचे आणि कुंकवाचा वापर अजिबात करू नका, कारण महादेवाची जी पिंड आहे ती पुरुष तत्वाचे प्रतीक. हळद आणि कुंकू हे सौभाग्याचे प्रतीक आहे. हळद महिला वापरतात, कुंकूसुद्धा महिला आपल्या पतीचे दीर्घायुष्य वाढवावे म्हणून लावले असता. आणि भगवान महादेव जे सहकारिक आहेत, म्हणजे दृष्टीचा सहकार करताना आपल्या संकटापासून वाचवतात. त्यामुळे महादेवाच्या पिंडीवर हळद कुंकू वाहिले जात नाही. दुसरे काही असे की महादेवांना वैराग्य अवतार धारण केला होता, म्हणजे गोसाव्याचा अवतार धारण केला होता. त्यामुळे त्यांच्या पूजेमध्ये फक्त चंदन भस्म या गोष्टीचा वापर केला जातो. त्यामुळे महादेवाच्या पिंडीवर तुम्ही हळदी कुंकू वाहत असाल तर या चुका येथे पुढे अजिबात करू नका. महादेवाच्या पिंडीवर जेव्हा आपण अभिषेक करतो, मग तो दुधाचा असो, दह्याचा असो, पंचामृताचा असो, पाण्याचा असो किंवा मधाचा असो, कोणत्याही गोष्टीचा जेव्हा आपण महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करत असतो त्यासाठी तुम्ही दुसऱ्या एखाद्या भांड्याचा वापर करा किंवा आपल्याकडे जो तांब्या असतो त्याचा वापर करा, पण शंखाचा वापर अजिबात करू नका. शास्त्रानुसार शंखाचा वापर महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करण्याचे पूर्णपणे वर्ज्य आहे. शिवपुराणातील एका कथेमध्ये असे सांगितले आहे की शंखचूड नावाचा एक असुर होता, एक राक्षस होता आणि राक्षसाचा वध महादेवाने केला. तेव्हा शंखाचा वापर महादेवाने पूजेमध्ये पूर्णपणे वर्ज्य आहे. तुम्ही जर आतापर्यंत महादेवाला अभिषेक करण्यासाठी शंखाचा वापर केलेला असेल तर तुम्ही महादेवाच्या चरणी क्षमा मागा आणि येथूनच पुढे अशी चूक अजिबात करू नका.
तुमचा प्रश्न असा सुद्धा येईल की मग विष्णूच्या पूजेमध्ये किंवा महालक्ष्मीच्या पूजेमध्ये आपण शंखाला इतके महत्त्वाचे स्थान का देतो? तर शंखचूड नावाचा जो असुर होता, राक्षस होता, तो भगवान विष्णूचा भक्त होता. त्यामुळे विष्णूचा पूजेमध्ये शंखाचा वापर केला जातो. महादेवाच्या पिंडीवर किंवा महादेवाच्या पूजेमध्ये तुळशीच्या पानाचा किंवा तुळशीच्या मंजिराचा वापर अजिबात करायचा नाही. महादेवाच्या पूजेमध्ये तुळस पूर्णपणे वर्ज्य आहे. बरेच जण महादेवाची पिंड तुळशीच्या कुंडीमध्ये नेऊन ठेवतात, ते जाऊन पूजा करतात, पण असे अजिबात करू नका. तुळशीच्या कुंडीमध्ये महादेवाची पिंड अजिबात ठेवू नका. ही गोष्ट पूर्णपणे वर्ज्य मानली गेलेली आहे. ही चूक तुम्हाला टाळायची आहे. महादेवाच्या पिंडीवर किंवा महादेवाच्या मंदिरामध्ये तुम्हाला चाफ्याचे फुले, त्याचबरोबर केवड्याचे फूल, केतकीचे फूल अजिबात व्हायचे नाही. महादेवाच्या पूजेमध्ये हे सर्व गोष्टी वर्ज्य मानल्या गेल्या आहेत. आता पुढचा जो नियम आहे, जो मी तुम्हाला सांगणार आहे, तो अंत्य महत्त्वाचा आहे. नियमाचे पालन प्रत्येकाने केलेच पाहिजे. जेव्हा आपण महादेवाच्या पिंडीवर दुधाचा अभिषेक करतो, दह्याचा अभिषेक करतो किंवा पंचामृताचा अभिषेक करतो, तर त्यासाठी तांब्याचे भांडे किंवा तांब्या अजिबात वापरायचा नाही. तुम्ही दूध, दही किंवा पंचामृत या पदार्थाचा अभिषेक करण्यासाठी तुम्ही एक तर स्टीलचा तांब्या वापरू शकता किंवा पितळेचा तांब्या वापरू शकता किंवा चांदीचं एखादे भांडे वापरू शकता, पण तांब्याचा तांब्या अजिबात वापरायचा नाही. कारण दूध, दही किंवा पंचामृत यासारखे पदार्थ जेव्हा आपण तांब्याच्या भांड्यात ठेवतो तर ते खराब होतात, ते विष बनतं. तर हे विष समान बनलेले पदार्थ आपण महादेवाच्या पिंडीवर वाहणे योग्य नाही. त्यामुळे तांब्याच्या भांड्याचा वापर शक्यतो महादेवाच्या पूजेमध्ये तुम्ही टाळला तर बरे होईल. आता तुम्हाला असा सुद्धा प्रश्न पडू शकतो, जेव्हा आपण महादेवाची पूजा करतो तेव्हा माता पार्वतीची सुद्धा पूजा करा असे आवर्जून सांगितले जाते. महाशिवरात्रीला आपण महादेवाच्या पूजेमध्ये बऱ्याच साऱ्या गोष्टी अर्पण केल्या असतात, त्यामुळे काही गोष्टी खाण्यायोग्य सुद्धा असतात. म्हणजे महादेवाच्या आवडीचे नैवेद्य आपण तेथे अर्पण केलेले असतात. दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण महाशिवरात्रीचे व्रत सोडतो, म्हणजे व्रताचे पारणे करतो, तर नैवेद्यामध्ये आपण जे पदार्थ आपण केलेले असतात ते अजिबात खायचे नाही. महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये जे नैवेद्य आपण दाखवलेला असतो ते खाणे वर्ज्य आहे. यामुळे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे दोष लागू शकतात. त्यामुळे महाशिवरात्रीचे नैवेद्य आपण अजिबात खायचा नाही. जर तुम्हाला हे पदार्थ वर्जन करणे चुकीचे वाटत असेल तर महाशिवरात्रीची पूजा करत असताना तुम्हाला शालिग्रामसुद्धा पूजा करावी लागेल, तरच तुम्हाला हे नैवेद्य खाता येईल. महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्या जोडप्यांना या दिवशी ब्रह्मचार्य पाळावे. तुमचे महाशिवरात्रीचे व्रत असेल, उपवास असाल तर त्या दिवशी तुम्हाला दिवसभर झोपायचे नाही, तर या दिवशी दिवसभर झोपणे गरजेचे महाशिवरात्रीचा सगळ्यात महत्त्वाचा नियम जो प्रत्येकाच्या घरात पाळला गेला पाहिजे. हा नियम जर आपण पाळला तरच आपले व्रत पूर्ण होईल असे म्हटले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या घरात वातावरण एकदम प्रसन्न ठेवावे, आपल्या घरामध्ये स्वच्छता ठेवावी, त्याचबरोबर आपल्या घरातील कोणत्याही सदस्य समस्या अपशब्द वापरू नये. आपल्या कोणाचे मन दुखवले, आपल्यावर नाराज होईल अशा गोष्टी आपण महाशिवरात्रीच्या दिवशी अजिबात करू नये. आता पाहूया कोणत्या स्त्रिया महाशिवरात्रीचे व्रत उपवास करू नये. गर्भवती महिलांनी महाशिवरात्रीचे व्रत केले नाही तरी सुद्धा चालेल, कारण हे व्रत दुसऱ्या दिवशी सोडले जाते, यामुळे बाळाला त्रास होऊ शकतो. त्यामुळे एखादा वर्ष व्रत नाही केले तरी चालेल. तरी पण तुमची इच्छा असेल तर तुम्ही बाळाच्या हालचालीवर लक्ष ठेवले पाहिजेत. ज्यांना 7 महिन्यापेक्षा जास्त दिवस झाले असतील त्यांनी बाळाच्या हालचालीला नक्कीच जाणवत असतील, त्यासाठी तुम्ही पूर्ण आहार घ्यावे. म्हणजे जर उपवासाचे पदार्थ खाल्ले तर पण ते व्यवस्थितपणे घ्यावे, चांगले जेवण करावे, अजिबात उपाशी राहू नये. त्यामुळे आपल्या कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. तर गर्भवती महिलांनी या नियमाचे पालन जरूर करावे. वयस्कर वृद्ध व्यक्तीने महाशिवरात्रीचे व्रत शक्य नसेल, शरीर साथ देत नसेल तर केले नाही तरी चालेल. हे व्रत करायचे असेल तर फळहार पोटभर घ्यावा, मनोभावी पूजा करावी, भक्ती केली तर महादेव प्रसन्न होतात. तिसरी व्यक्ती म्हणजे आजारी व्यक्ती, ज्याच्या तब्येत ठीक नसेल, आजारी असेल तर हे व्रत करू नका, यामुळे आणखी त्रास होऊ शकतो. आपण जर तुमची इच्छा असेल तर उपवासाचे पदार्थ खाऊन या भरपूर प्रमाणात पेय पदार्थ, आपली श्रद्धा भक्ती महत्त्वाची. तर या तीन व्यक्तीने शक्य नसल्यास व्रत उपवास नाही केला तरी चालेल. महादेवाच्या पिंडीवर बेलाचे पान अर्पण करत असताना ते विषम संख्या अर्पण करा. विषम संख्येत तुम्ही एक बेलाचे पान अर्पण करू शकता किंवा 3 करू शकता, 5 करू शकता, 7 करू शकता, पण एक बेलाचे पान याचा अर्थ असतो असा होतो की बेलाच्या पानाला 3 पाने असतात, म्हणजे 3 दलाचे मिळून एक एक तयार झालेले. त्यामुळे पानसुद्धा 3 दलाचे आहे की नाही व्यवस्थित बघून घ्यायचे, मग ते महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचे. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.